श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, लवकरच मकर संक्रांती जी आहे तर ती येत आहे, अगदी जवळ आलेली आहे आणि या दिवशी आपल्याला कोणत्या गोष्टींच्या कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे, कोणत्या गोष्टी वर्ज्य करायच्या आहे, त्याचबरोबर आपण त्या दिवशी काय करावं काय करू नये अशी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तसेच आता मकर संक्रांती सणा सण हा सौभाग्यवती स्त्रियांसाठी खूप खास सण मानला जातो, कारण प्रत्येक स्त्रियांना तयार व्हायला नटायला खूप आवडतं. त्यामुळे मकर संक्रांतीचा दिवस स्त्रियांसाठी खूप मोठा सण आहे. आज मी तुम्हाला मकर संक्रांती कशावरती आलेली आहे, सौभाग्यवती स्त्रियांनी या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी, त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी चुकून सुद्धा नेसू नये, मकर संक्रांतीचे शुभ रंग कोणते आहेत, बांगड्या भरताना कोणत्या रंगाच्या बांगड्या ह्या अजिबात घालायच्या नाहीत आणि कोणत्या प्रकारच्या बांगड्या घालाव्या, तर तसेच बोरन्हाण किंवा किंक्रात म्हणजे काय अशी बरीचशी माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र सर्वांनी आवर्जून टाईप करा. तर बघा मित्रमैत्रिणींनो, मकर संक्रांत दोन हजार सव्वीस ही चौदा जानेवारीला म्हणजेच बुधवारी आहे. पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो आणि या दिवसापासून सूर्याचं उत्तरायण सुरू होतं, म्हणजे सूर्य हा पूर्वेलाच उगवतो परंतु तो उत्तरेकडे थोडासा झुकलेला दिसतो आणि या संक्रांतीपासूनच वातावरणातील थंडी जी आहे तर ती हळूहळू कमी होत जाते आणि संक्रांतीपासूनच दिवस हा हळूहळू मोठा होत जातो. मकर संक्रांतीला स्नान, दान, धर्म, देवाचे दर्शन, जप, तप याला खास विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्याचप्रमाणे या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं खूप पुण्यकारक मानलं जातं. संक्रांत जवळ आली की प्रत्येकांची चर्चा असते की यंदा मकर संक्रांती कशावरती आलेली आहे. तर चला मग बघूया यंदा मकर संक्रांतीचा जो पुण्यकाळ असणार आहे तर बुधवार चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस ला दुपारी ठीक तीन वाजून सहा मिनिटांपासून सूर्य हा मकर राशीत प्रवेश करणार आहे. तर संक्रांतीचा पूर्ण पुण्यकाळ हा सहा वाजून सहा मिनिटांपासून ते पर्यंत म्हणजे सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजे तुम्ही तीन वाजेपासून सहा वाजून वीस वीस मिनिटांपर्यंत हा संक्रांतीचा काळ असणार आहे. तर यामध्ये तुम्ही आपण जे म्हणतो ना वाण देणं, तर ते देऊ शकता. त्यानंतर या कालावधीमध्ये या कालावधीमध्ये तुम्ही दान, धर्म, कर्म करू शकता. हिंदू धर्मात संक्रांत ही एक देवता मानली गेली असून प्रतिवर्षी ती येताना वेगवेगळ्या वाहनावरती बसून येत असते. यावर्षी मकर भागावर बसून येईल म्हणजे मकर संक्रांतीचं वाहन वाहक आणि उपवाहन घोडा घोडा आहे. तिने पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं आहे, हातामध्ये गदा घेतलेला आहे, तिने केशराचा टिळा लावलेला आहे आणि वयानी ती कुमारी कुमारी आहे. नंतर बसलेल्या अवस्थेत असून तसेच वासा कर वासा करता तिने जाईचं फूल घेतलेलं आहे. ती पायस म्हणजे खीर भक्षण करत आहे. सर्प जाती आहे. भूषणार्थ मोती धारण केलेला आहे. वार व नक्षत्र नाव मंदाकिनी असून समुदाय मुहूर्त पंचेचाळीस आहे. पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे आणि वायव्य दिशेने बघत आहे. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती आली आहे त्या लोकांना सुख मिळेल. या दिवशी सूर्याला चंदन मिसळून जल अर्पण केल्याने पद मान वाढतो. त्याचप्रमाणे संक्रांतीच्या दिवशी दात घासणे वर जाही तामसिक भोजन करणे, अभद्र बोलणे, झाडे तोडणे, कोणत्याही प्रकारची नशा करणे वर्ष वर्ज्य आहे. तसेच या दिवशी मोठ्यांचा अपमान होईल असे कार्य आपल्याला चुकून देखील करायचं नाही आणि या दिवशी आपल्या घरामध्ये चुकून सुद्धा मांसाहार जो आहे तर तो बनवायचा नाही. आता बघा, संक्रांतीला स्त्रियांना प्रश्न पडलेला असतो की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी किंवा कोणत्या रंगाची नेसू नये. आपल्या धर्मामध्ये प्रत्येक रंगाचं एक वेगवेगळं आणि अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण प्रत्येक रंग तुम्हाला एक वेगळी ऊर्जा जी आहे तर ती देत असतो. रंग हे सकारात्मक शुभदायी लहरी प्रदान करतात, तर मग काही अशुभ काही रंग जे आहेत तर ते अशुभ मानले जातात, नकारात्मकतेचे प्रतीक मानले जातात. परंतु आपल्या हिंदू धर्मात काही चार पाच रंग आहेत की जे खूप शुभ मानले आहेत. प्रत्येक कार्यासाठी किंवा देव कार्यासाठी हे रंग वापरले जातात. त्यामध्ये पहिला रंग आहे तो म्हणजे हिरवा रंग.
हा सौभाग्याचं प्रतीक मानला जातो. कारण बघा, नवरी लग्नामध्ये हिर हिरव्या रंगाचा चुडा भरते किंवा महिला लग्न झाल्यावरती हिरव्या रंगाच्या बांगड्या हातामध्ये घालते, कारण त्यामुळे त्यांच्या पतीचं आयुष्य वाढतं असं आपलं धर्मशास्त्र सांगतं. त्याचबरोबर शास्त्रात हिरव्या रंगाला खूप विशेष महत्त्व आहे. आपल्या देवी आई भगवतीची ओटी भरताना सुद्धा हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस किंवा हिरव्या रंगाची साडी पातळ आपण त्यावरून हिरवा रंग हा देवीला प्रिय आहे तर हे आपण अर्पण करत असतो, म्हणजेच ओटी भरत असतो, आपल्याला समजतं. त्यामुळे जर शक्य झालं तर तुम्ही तुमच्याकडे असेल तर हिरव्या रंगाची साडी ही आवर्जून नेसा. पण हिरव्या रंगाची साडी नसेल तर मग काय, आपल्या हिंदू धर्मामध्ये लाल रंग हा सुद्धा खूप शुभ मानला जातो. तुम्हाला रोज आई भगवतीची पूजा करताना किंवा कोणतीही पूजा मांडताना आपण पाटावरती लाल रंगाचं वस्त्र जे आहे तर ते अंथरून घेत असतो, टाकत असतो. कारण लाल रंग हा सर्व देवी देवतांना त्याचबरोबर माता लक्ष्मीला अतिशय अत्यंत प्रिय आहे. हा रंग सौभाग्याचं उमग आणि नवीन जीवनाचं प्रतीक मानला जातो. त्याचबरोबर आपल्या सौभाग्यातील एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू हे सुद्धा लाल रंगाचं असतं. कारण की सौभाग्यातील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू, त्यामधील कुंकवाचा रंग हा लाल असतो. त्यामुळे लाल रंगाचं महत्त्व हे खूप जास्त आहे. त्यामुळे शक्य असेल तर तुम्ही मकर संक्रांतीला लाल रंगाची साडी नेसू शकता. समोरचा रंग केशरी रंग, केशरी रंगाची साडी सुद्धा तुम्ही नेसू शकता. केसरी रंग त्याग, ज्ञान, शुद्धता आणि सेवेचं प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेचा ध्वज रामकृष्ण आणि अर्जुन यांच्या रथाचे ध्वज केसरी रंगाचे होते, कारण की केसरी रंग हा शौर्य, बलिदान आणि वीरतयाचे प्रतीक मानला जातो. तसेच केसरी रंग हा देवी शक्तीचं प्रतिनिधित्व करतो. या रंगातून एक सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते. त्यामुळे तुम्ही केसरी रंगाची साडी जरी घेतली तरी सुद्धा तुम्ही एक नवीन प्रकारची ऊर्जा मिळते. त्यानंतर सर्वात स्त्री वर्गाचा आवड स्त्री स्त्रियांचा आवडता रंग म्हणजे गुलाबी रंग. गुलाबी रंग हा प्रत्येक स्त्रीला गुलाबी रंग खूप आवडत असतो. गुलाबी रंग हा प्रेमाचा रंग मानला जातो. हा रंग आनंदाचा प्रतीक मानला जातो. गुलाबी रंग हा नेहमी स्त्रियांना आकर्षित करत असतो. स्त्री जेव्हा काही असो देखील त्यांना गुलाबी रंग हा आवडतो. गुलाबी रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे आपलं मन देखील प्रसन्न होतं, एक वेगळीच एनर्जी आपल्याला मिळत असते. गुलाबी रंगामुळे सुख समाधान येतं, मन सुद्धा शांत राहतं. त्यामुळे गुलाबी रंगाचं एक वेगळंच विशेष काही महत्त्व आहे. त्यामुळे तुम्हाला संक्रांतीला गुलाबी रंगाची साडी तुम्ही आवर्जून नेसू शकता, काही हरकत नाही. हे झाले शुभ रंग. आणि संक्रांतीच्या दिवशी काही रंगांचे कपडे जे आहेत परिधान केल्यामुळे हे रंग बाहेरची उष्णता शोषून घेतात आणि आपले शरीर उबदार ठेवतात. थंडीपासून आपलं संरक्षण हवं म्हणून गडद रंगाचे कपडे या दिवशी घातले जातात. त्याचबरोबर तुम्ही चिंतामणी कलर जसं की पोपटी कलर, राणी कलर, क्रीम कलर अशा रंगाच्या साड्या सुद्धा नेसू शकता, काही अडचण नाही, चालेल. या दिवशी रंगाची काळ्या रंगाची साडी आवर्जून घातली जाते. या सर्व रंगाच्या साड्या तुम्ही या दिवशी नेसू शकता. फक्त पिवळ्या रंगाची साडी जी आहे तर ती आपल्याला नेसायची नाही आहे, कारण की संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असतात ना त्या रंगाची साडी किंवा वस्त्र या दिवशी स्त्रियांनी परिधान करायचे नसतात असं सांगितलं जातं. म्हणजेच ही एक पद्धत पूर्वीपासून चालत आलेली आहे आणि यावर्षी म्हणजे दोन हजार सव्वीस सव्वीस ला यंदा संक्रांती पिवळ्या रंगावरती आलेली आहे. त्यामुळे यावर्षी संक्रांतीला पिवळ्या रंगाची साडी आपण चुकून सुद्धा नेसायची नाहीये. त्यानंतर बांगड्यांबद्दल सांगायचं झालं तर संक्रांतीला प्रत्येक स्त्रिया बांगड्या भरत असतात. सोळा सोळा शृंगार यामध्ये बांगड्यांचा समावेश असतो. त्यामुळे आपल्या हिंदू धर्मात बांगड्यांना सुद्धा खूप महत्त्व आहे. संक्रांतीला सर्व स्त्रिया छान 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 काठपदराच्या साड्या घालतात, ओसायला जातात, हळदी कुंकू करतात, तिळगुळ देतात आणि त्यामुळे आपल्या हातामध्ये दोन दोन तरी काचेच्या बांगड्या असायला हव्या. आणि तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या घालण्याचा नक्की प्रयत्न करा, कारण हिरवा रंग हा शुभ आणि सौभाग्याचं प्रतीक मानला जातो. असं सुद्धा म्हटलं जातं की हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्यामुळे आपल्या सौभाग्यामध्ये वाढ होते, म्हणजेच आपले पतीचं आयुष्य वाढतं असं धर्मशास्त्र सांगतं. त्यामुळे शक्यतो तुम्ही काचेच्या आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या हातामध्ये घाला. बांगड्या घालत असताना एका हातामध्ये सहा आणि दुसऱ्या हातामध्ये सात अशा प्रकारच्या बांगड्या तुम्हाला घालायच्या आहे. बांगड्या घालण्याचे देखील नियम आहेत. आपण का कासाराकडे गेलो असता तो आपल्याला अशाच प्रकारच्या बांगड्या भरतो, म्हणजे एका हातामध्ये एक बांगडी आपण म्हणतो ना वाढवा, तर तो जास्त घा घालायची असते. मग बांगड्या तुम्ही किती घालू शकता. आपण यावर्षी मकर संक्रांतीला बांगड्या घालू तेव्हा पिवळ्या रंगाच्या बांगड्या आपल्याला घालायच्या नाही. मकर संक्रांतीला बांगड्या घालत असताना हिरव्या काचेच्या बांगड्यासोबत लाखेची एक एक बांगडी का होईना तुम्ही नक्की घाला. त्याचप्रमाणे हिरव्या काचेच्या बांगड्या घालण्याचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तुम्ही सोन्याच्या कितीही बांगड्या घातल्या तरी देखील काचेच्या हिरव्या बांगड्या ह्या आवर्जून घाला. बांगड्या घालत असताना मेटलच्या बांगड्या किंवा प्लास्टिकच्या बांगड्या चुकून सुद्धा घालू नका. किंवा आपण म्हणतो ना टिचक्या बांगड्या, तडा गेलेली आपण म्हणतो ना टिचक्या बांगड्या ज्या आहेत तर त्या सुद्धा हातामध्ये ठेवू नका, यामुळे आपल्या घरामध्ये दारिद्र्य येतं. त्यासाठी टिचक्या बांगड्या असतील तर त्या लगेच हातामधून काढून टाका. आता सगळ्यांना पडलेला प्रश्न, महत्वाचा प्रश्न तो म्हणजे पिवळ्या रंगावरती संक्रांत आहे तर मग या कारणाने आपण हळदी कुंकू लावावं लावावं का लावावं का मग हळदी लावावी का का नाही लावू? कारण हळद जी आहे तर ती पिवळ्या रंगाची असते, तरी देखील आपण हळद लावू शकतो, कारण की देवी आई भगवत देवी देवी आईने केशराचा टिळा लावलेला आहे, त्यासाठी केशराचा जो टिळा आहे तर तो आपल्याला या दिवशी लावायचा नाही. आपण पिवळ्या रंगाची हळद वापरली तरी हरकत नाही, आपण हळद लावू शकतो, काही अडचण नाही. फक्त वस्त्रांसाठी आपल्याला पिवळा रंग जो आहे ना तर तो वर्ज्य करायचा आहे. सणासुदीला आपण दागिने घालतो, कारण की दागिन्याशिवाय आपला कोणता शृंगार जो आहे तर तो कंप्लीट होत नाही. तर सोन्याचे दागिने देखील पिवळ्या रंगाचे असतात, तर मग मकर संक्रांतीला सोन्याचे दागिने घालावे का असा देखील प्रश्न आहे, असे अशा देखील कमेंट्स येतात. तर मग ताईंनो बरेच जण विचारतात मग तुम्ही दागिने घालू शकता, कारण फक्त आपल्याला वस्त्रांचा जो रंग आहे पिवळा तर तो आपल्याला वर्ज्य करायचा आहे. बाकी सोन्या चांदीचे दागिने जे आहे तर तुम्ही घालू शकता, वापरू शकता. यावर्षी मकर संक्रांतीला संक्रांती देवीने मोती धारण केलेला आहे, त्यासाठी तुम्ही मोत्याचे दागिने जे आहेत दागिने जे आहेत तर ते वापर वापरायचे नाहीत. या व्यतिरिक्त तुम्ही सोन्याचे दागिने हे वापरू शकता. तसेच यावर्षी संक्रांती देवीने वासाकरता जाईचं फूल घेतलेलं आहे, त्यासाठी आपल्याला जाईच्या फुलाचा गजरा हा अजिबात घालायचा नाही. या व्यतिरिक्त तुम्ही गुलाब, सेवंती, मोगरा, अबोली अशा फुलांचा गजरा घातला तर काही हरकत नाही. फक्त आपल्याला जाईच्या फुलांचा गजरा जो आहे ना तर तो वर्ज्य करायचा आहे. यावर्षी मकर संक्रांती संक्रांती देवीने पायस भक्षण करत आहे, म्हणजेच बघा पायस म्हणजे खीर. जर या दिवशी खीर आपल्याला चुकून देखील खायची नाही, तुम्ही कोणतीही खीर या दिवशी खाऊ नका, कारण की देवी जे करत आहे ते आपण करू नये असं सांगितलं जातं. त्यासाठी पायसचं भक्षण करत आहे म्हणजेच खीर खात आहे, त्यासाठी या दिवशी आपल्याला खीर घरामध्ये बनवायची नाही, खीर खायची नाही. मकर संक्रांतीच्या दिवशी दान करण्याला विशेष अनन्यसाधारण असं महत्व आहे. या दिवशी तुम्ही नवे भांडे, गाईला घास, तीळ पात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादीचं यथाशक्ती दान करू शकता. बुधवारी चौदा जानेवारीला संक्रांत हा सण साजरा केला जाईल, तर गुरुवारी पंधरा जानेवारी रोजी करी दिन म्हणजे किंक्रांत हा सण साजरा केला जाईल. फार वर्षापूर्वी किंका किंकरासूर नावाचा एक राक्षस होता, तो लोकांना फार पीडा देई. त्याला मारण्यासाठी देवीने देवी संक्रांतीचे रूप धारण केलं आणि या संक्रांती देवीने किंक किंकासुराला ठार केले आणि लोकांना सुखी केलं. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंकरासूर नावाच्या राक्षसाला ठार मारलं आणि त्याच्या त्रासातून प्रजेला मुक्तता मुक्त केलं आणि म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून साजरा केला जातो. पंचांगणामध्ये हा सण करिदिन म्हणून देखील ओळखला जातो. हा दिवस शुभ कार्य कार्याला घेतला जात नाही. त्याचप्रमाणे या दिवशी कोणतेही शुभ कार्य जे आहे तर ते केले जात नाही. किंक्रांतीच्या दिवशी स्त्रिया हळदी कुंकू समारंभ साजरा करतात. या दिवशी स्त्रियांनी शेणात हात घालू नये असं देखील म्हटलं जातं, असं देखील आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं गेलं आहे. केर कचरा काढण्यापूर्वी वेणी घालावी असं देखील सांगितलं जातं. त्याचप्रमाणे या दिवशी केस देखील धुतले जात नाही, तसेच दुपारी हळदी कुंकू करतात अशी देखील प्रथा आहे. किंक्रांतीला महाराष्ट्रामध्ये पाळल्या जातात. तसेच या दिवशी बेसनाचे धिरडे करून खाण्याची देखील प्रथा आहे. किंक्रांतीच्या दिवशी चांगल्या कामाची सुरुवात करू नका, लांबचा प्रवास करू नका, देवाची पूजा करू नये. का तर बघा, या दिवशी देवाची पूजा करून घोडा गोडाचा किंवा गुळाचा नैवेद्य अर्पण करावा. घरामध्ये वादविवाद करू नये, मन शांत ठेवावं, अशांत चित्त ठेवून सर्वांचे आदरा सर्वांशी आदराने वागावं. कुलदेवीला कुलदेवतेला सर्व देवांचे पूजन तसेच नामस्मरण करावे, नामजप करावा. ही सर्व कामे संक्रांतीच्या दिवशी आवर्जून करावी किंवा काहीही का काही वर्ष करावीत. या दिवशी लांबचा प्रवास करू नये. या दिवशी शुभ कार्य देखील कोणतेही करू नये. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमी पर्यंत हळदी कुंकू साजरे केलं जातं. घरात बाळ जन्माला आल्यानंतर येणाऱ्या पहिल्या संक्रांतीचे खूप महत्त्व असतं आणि या दिवशी लहान मुलांना बोरनान घातलं जातं. परंपरेनुसार ज्या पद्धती नवविवाहितेला हलव्याचे दागिने घालून सजवतात त्याचप्रमाणे लहान मुलांना सुद्धा काळे कपडे घालून हलव्याचे दागिने घातले जातात. लहान मुलांचा कौतुक सोहळा असतो. बाळांचा जन्म झाल्यानंतर पहिल्या संक्रांतीला बोरनान घातलं जातं. या शिशु संस्काराची व्याख्या म्हणजे लहान मुलांना उत्तम आरोग्य लाभावं म्हणून बोरनान घालण्याची ही पारंपरिक पद्धत आहे. बोरनानासाठी कोणत्याही मुहूर्ताची गरज भासत नाही. बाळ अगदी लहान असल्यापासून ते एक ते तीन वर्षापर्यंत बोरनान करता येतं. काही ठिकाणी पाच वर्षापर्यंत देखील बोरनान करण्याची पद्धत आहे. या कार्यक्रमात बाळाला घालण्यासाठी काळ्या रंगाचा ड्रेस निवडावा, हलव्याचे दागिने घालावे आणि दागिन्यामध्ये तिळाचा वापर हा केलेला असतो. त्याचप्रमाणे लुटण्यासाठी मुरमुरे, बत्तासे, बोर चॉकलेट, तिळगुळ, फुटाणे, उसाचे तुकडे, हरभरे आणावे. सध्या त्यामध्ये बिस्किट, चॉकलेटचा देखील समावेश करतात आणि या कार्यक्रमासाठी नातेवाईक तसेच शेजारी पाजारी यांना सुद्धा बोलावतात. तर अशा पद्धतीने आपल्याला अगदी थोडक्यात माहिती मी तुमच्या बरोबर संक्रांतीबद्दल शेअर केलेली आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.